जम्मू आणि काश्मीरमधील घरोटा गावात राहणारा मुनीर अहमद हा केंद्रीय राखीव पोलीस दलाचा म्हणजे सी आर पी एफचा एक जवान होता. एप्रिल दोन हजार सतरामध्ये त्याने C R P F join केली आणि एक्केचाळीसाव्या बटालियनमध्ये तो काम करत होता. सी आर पी एफमध्ये त्याची नोकरी व्यवस्थित चालू होती, पण दोन हजार चोवीसमध्ये त्याने एक असा निर्णय घेतला की त्याचं आयुष्य पूर्णपणे बदललं. सी आर पी एफनं त्याला नोकरीतून काढून टाकलं आणि या गोष्टी देखील अशा काठावर झाल्या की अगदी जणू काय तो सापडण्यासाठीच त्या झाल्या की काय, इतक्या योगायोगानं त्या घडल्या. त्यात खरंच मुनीर अहमदची काही चूक आहे का, की सी आर पी एफनं हा घेतलेला निर्णय योग्य आहे आणि राष्ट्राच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे, हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. पाकिस्तानात सियालकोट नावाचं एक शहर आहे. भारताच्या फाळणीनंतर अनेक भारतीय मुस्लिम पाकिस्तानला निघून गेले, त्यामुळे त्यांचे बरेचसे नातेवाईक आज देखील भारतात राहतात. मुनीर अहमदच्या म्हणण्यानुसार मिनल खान ही त्याच्या मामाची मुलगी आहे, जी सियालकोटमध्ये पाकिस्तानला राहते. त्याच्या घरच्यांनी आणि तिच्या घरच्यांनी मिळून काही वर्षापूर्वी मुनीर अहमद आणि मिनल खान या दोघांचं लग्न ठरवलं होतं. अशा प्रकारची अनेक लग्न भारत आणि पाकिस्तान यांच्यात बॉर्डरच्या भागात होत असतात. ती होण्याची कारणं काय आहेत ते देखील आपण या व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोतच. पण चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी मुनीर अहमद आणि मिनल खान यांचं ऑनलाईन निकाह पद्धतीने लग्न झालं. यावर्षी म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला साधारण दोन महिन्यापूर्वी मिनल खानला पहिल्यांदा भारतात यायचा व्हिसा मिळाला आणि बावीस एप्रिलला पहलगामच्या हल्ल्यानंतर भारतानं सगळ्या पाकिस्तानी लोकांचे व्हिसा रद्द केले आणि त्यांना देश सोडायला सांगितलं. तेव्हा असं लक्षात आलं की मुनीर अहमदच्या पत्नीचा म्हणजे मिनल खानचा व्हिसा तर बावीस मार्चलाच एक्सपायर झालेला आहे. मुनीर अहमद हा सी आर पी एफचा जवान आहे. एक मे दोन हजार पंचवीस रोजी सी आर पी एफनं ही गोष्ट लक्षात आल्यानंतर मुनीर अहमदला भारतीय संविधानाच्या अनुच्छेद तीनशे अकरा दोन ब अंतर्गत कोणतीही चौकशी न करता सेवेतून बडतर्फ केलं. कारण राष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत सेन्सिटिव्ह अशी ही माहिती सी आर पी एफला त्यानं दिली नव्हती असं सी आर पी एफचं मत आहे. पण त्यानंतर मुनीर अहमदनं पत्रकार परिषद घेऊन हे सांगितलं की मी एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस पूर्वी म्हणजे जवळजवळ साडेतीन वर्षापूर्वीच माझ्या लग्नाबद्दल सी आर पी एफला सांगितलं होतं.
तीस चार दो हज़ार चौबीस को डायरेक्टरेट से आया हुआ है कि इसने सूचित कर दिया है डिपार्टमेंट को और एन ओ सी का कोई उल्लेख नहीं है इसमें।
सी आर पी एफनं मला तीस एप्रिल दोन हजार चोवीसला माझ्या लग्नाच्या अर्जाचा विचार करून अप्रुव्हल देखील दिलं होतं. त्याप्रमाणे मी अप्रुव्हल मिळाल्यानंतरच चोवीस मे दोन हजार चोवीसला म्हणजे मागच्या वर्षी ऑनलाईन पद्धतीनं निकाह केला होता, म्हणजे लग्न केलं होतं. मी गुन्हेगार नाही आणि माझ्यावर झालेली कारवाई अयोग्य आहे. आता इथे प्रश्न असा होतो की अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला वाघा अटारी बॉर्डरवरून भारतात आलेले मिनल खान बावीस मार्चला व्हिसा एक्सपायर झाल्यानंतर परत का गेली नाही?
तर याचं उत्तर मुनीर अहमद असं देतात की आम्ही लॉंग टर्म व्हिसासाठी म्हणजे एल टी व्हीसाठी अर्ज केला होता आणि त्याची सगळी कागदपत्र माझ्याकडे आहेत, त्याच्यासाठी माझ्या बायकोचा इंटरव्ह्यू देखील झाला होता. या गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी मुनीर अहमद हा एक सी आर पी एफचा जवान आहे आणि पाकिस्तानातून एखादी व्यक्ती येऊन व्हिसा एक्सपायर झाल्यानंतरही जर भारतात राहत असेल, तेही या सी आर पी एफ जवानाच्या घरात राहत असेल, तर राष्ट्राच्या दृष्टीनं देखील ते धोक्याचं होऊ शकतं. ही गोष्ट सत्य आहे, कारण एखादा सामान्य माणूस देखील हेरगिरी करू शकतो. अशा प्रकारे अनेक I S आयचे एजंट भारतातल्या वेगवेगळ्या भागात फिरत असतात आणि ती इन्फॉर्मेशन पाकिस्तानमध्ये I S आयच्या एजंट बरोबर शेअर करत असतात. कदाचित मिनल खान निर्दोष असेलही, पण अशा केसमध्ये ती पाकिस्तानी असताना तिला बेनिफिट ऑफ डाऊट अजिबात देता येत नाही. ती जर पाकिस्तानची नसती, त्याऐवजी ती श्रीलंकेची किंवा इतर कुठल्या देशाची असती, तर मला वाटतं की मुनीर अहमदवर अशा प्रकारची इतकी ठोस कारवाई झाली नसती. कारण पाकिस्तान हे एक शत्रू राष्ट्र आहे आणि हे सगळ्यांनीच मान्य केलेलं आहे. नियमाप्रमाणे म्हटलं तर फॉरेनर्स ॲक्ट एकोणीसशे शेहेचाळीसनुसार एखाद्या विदेशी नागरिकानं व्हिसा कालावधी ओलांडल्यानंतर देखील त्याला जर शरण देण्यात आली तर तो कायदेशीर गुन्हा ठरतो. मग इथं मुनीर अहमदकडून पण गुन्हा झालाय आणि मिनल खानकडून देखील. मुनीर अहमदनं आपल्या लग्नाची माहिती लपवली असं सी आर पी एफचं म्हणणं असलं तरी मुनीर अहमद म्हणतोय की मी माझ्या लग्नाबद्दल माहिती दिली होती, पण त्याच्या पत्नीचा व्हिसा संपल्यानंतर देखील ती भारतात राहिली ही गोष्ट मान्य करण्याशिवाय गत्यंतर नाही. भारतातून जाऊन व्हिसासाठी तिनं नंतर अर्ज केला असता तर गोष्टी एवढ्या कॉम्प्लिकेट झाल्या नसत्या. मुनीर अहमदनं या विषयावर हायकोर्टात दाद मागितल्यानंतर हायकोर्टानं त्याच्या पत्नीचं डिपोर्टेशन म्हणजे तिला जे पाकिस्तानला पाठवायला लागणार होतं ते दहा दिवसांना पुढं ढकललंय. म्हणजे दहा दिवसात जर बाकीच्या लीगल प्रोसिडिंग्ज म्हणजे इतर कामं जर पार पडली आणि तिला लॉंग टर्म व्हिसा मिळाला तर प्रश्नच नाही. पण मुनीर अहमदच्या म्हणण्याप्रमाणे यात सी आर पी एफची चूक ठरत नाही, कारण ही राष्ट्राच्या सुरक्षिततेची अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यामध्ये एखादी छोटीशी चूक किंवा ॲडजस्टमेंट देशासाठी भारी पडू शकते. मिनल खान तिचा व्हिसा संपल्यानंतर एक महिना भारतात राहिली आणि त्यानंतरच बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला, त्यात सव्वीस लोकांचा मृत्यू झाला. अशा घटना जेव्हा होतात आणि त्यामध्ये परदेशातील लोकांचा सहभाग सापडतो तेव्हा कोणताही देश त्यावर कारवाई करतोच. इथं फक्त मुनीर अहमद आणि मिनल खानचं नशीब इतकंच वाईट की बरोबर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला तिला व्हिसा मिळाला. ती एक महिनाभरासाठी भारतात राहिली असेल आणि त्यानंतर विदाऊट व्हिसा एक महिनाभरासाठी भारतात राहिली असेल आणि त्यानंतर अशी घटना घडली आणि या सगळं प्रकरण उघडकीस आलं. पण अशा गोष्टी जर झाल्या नसत्या तर ती त्याच पद्धतीनं कदाचित फार मोठ्या कालावधीसाठी अशाच रीतीनं विदाऊट व्हिसा भारतात राहिली असती. तर प्रश्न असा पडतो की भारत आणि पाकिस्तानमध्ये इतके सारे प्रॉब्लेम्स असून देखील दोन्ही देशांमध्ये मोठ्या प्रमाणावर लग्न होतातच का?
तर त्याची काही कारणं आहेत. त्यापैकी एक म्हणजे काश्मीर, पंजाब, राजस्थान, गुजरात या राज्यांच्या सीमा पाकिस्तानशी लागून आहेत. जेव्हा फाळणीनंतर सीमारेषा आखली गेली तेव्हा काही गावं सीमेच्या पलीकडं तर काही गावं सीमेच्या अलीकडं अशा पद्धतीनं राहिली. त्यामुळं पूर्वीपासून या दोन्ही गावांमध्ये रोटी बेटी व्यवहार व्हायचे आणि त्याचमुळं अनेक लोक एकमेकांचे नातेवाईक फार पूर्वीच्या काळापासून आहेत. बॉर्डरवरच्या दोन्ही बाजूला हे लोक राहतात. दुसरं एक कारण म्हणजे राज्य राजस्थान असलं तरी फक्त सीमा पार केली की भौगोलिकदृष्ट्या तो राजस्थानचाच भाग असतो, फक्त तो आता पाकिस्तानात असतो. त्यामुळे अशा अनेक गावांचं कल्चर आणि त्यांची संस्कृती देखील एकच असते. त्यामुळे अशी लग्न होतात कारण ती कल्चरल समानता असते. आजकाल इंटरनेटमुळे देखील अशा प्रकारची अनेक ऑनलाईन लग्न होत आहेत. याशिवाय भारत आणि पाकिस्तानमधले अनेक लोक दुबई किंवा युरोपमध्ये किंवा अमेरिकेत एकमेकाला भेटून त्यांच्यात लग्न होण्याचं प्रमाण देखील आजकाल वाढलंय. पण सगळ्यात जास्त अशा प्रकारची लग्न होण्याचं प्रमाण हे बॉर्डरच्या अलीकडच्या आणि पलीकडच्या गावांमध्ये जास्त आहे. अशा प्रकारची लग्न काश्मीरमध्ये, जम्मूमध्ये, पंजाबमध्ये, राजस्थानमध्ये या राज्यांमध्ये होतात. त्या मानानं गुजरातमध्ये अशा प्रकारची लग्न होण्याचं प्रमाण थोडंफार कमी आहे. तर मुनीर अहमदच्या केसमध्ये तो सी आर पी एफचा जवान असल्यामुळं आणि त्याची पत्नी पाकिस्तानची नागरिक असल्यामुळं आणि व्हिसा संपल्यानंतर देखील ती भारतात राहिल्यामुळं सी आर पी एफनं त्याच्यावर कारवाई केलेली आहे, जी राष्ट्राच्या सुरक्षिततेच्या दृष्टीचा विचार करता बरोबर आहे. कारण हजारो निष्पाप लोकांच्या बळी देऊन आपण एखादी अशी छोटीशी ॲडजस्टमेंट करू शकत नाही, अशी सूट देऊ शकत नाही, कारण ती अनेक लोकांच्या जीवावर बेतू शकते. पण नंतर चौकशीनंतर जर ते दोघेही निष्पाप आढळले तर त्यांना न्याय मिळेलच. या विषयावरती पुढं काय होतं यावर आपलं लक्ष राहीलच. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.